नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. पेन्शनधारक झाले खुश, जाणून घ्या तपशील. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, देशातील सर्व पेन्शनधारकांसाठी दरवर्षी नोव्हेंबरमध्ये सरकारकडून जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. 80 वर्षावरील पेन्शनधारक 1 ऑक्टोबरपासून जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. पेन्शनधारक जिवंत आहे की नाही याची खात्री करण्यासाठी दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागते. पण आज मी तुम्हाला सांगत आहे की असे अनेक पेन्शनधारक आहेत जे वर्षभरात कधीही आपले जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. EPFOच्या वतीने सांगण्यात आले आहे की EPS 95 अंतर्गत सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी जीवन प्रमाणपत्र किंवा डिजिटल प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक आहे. यापूर्वी सर्व पेन्शनधारकांना दरवर्षी नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागत होते, पण आता पेन्शनधारक वर्षातून केव्हाही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. EPFOने ट्विट केले की आता EPS 95 पेन्शनधारक कधीही जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात, जे त्याच्या सबमिशनच्या तारखेपासून एक वर्षासाठी वैध आहे. EPFOने EPS पेन्शनधारकांना त्यांचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र त्यांच्या घराजवळ किंवा त्यांच्या दारात गोळा करण्याची सुविधाही उपलब्ध करून दिली आहे. तुम्ही प्रमाणपत्र कुठे सबमिट करू शकता हे जाणून घ्या. EPFOच्या 135 प्रादेशिक कार्यालय आणि 117 जिल्हा कार्यालयाव्यतिरिक्त EPS 95 पेन्शनधारक आता पेन्शन देणाऱ्या बँक शाखा आणि जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये देखील डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. डिजिटल लाईफ प्रमाणपत्र सुमारे 3.5 लाख CSC केंद्रामध्ये सादर केले जाऊ शकते. याशिवाय पेन्शनधारक उमंग ॲप देखील वापरू शकतात. याशिवाय इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेने पेन्शनधारकांसाठी घरोघरी डिजिटल प्रमाणपत्र जीवन सेवा सुरू केली आहे. EPS पेन्शनधारक आता नाममात्र रक्कम भरून घरोघरी DLC सेवेचा लाभ घेण्यासाठी ऑनलाईन ठेवी करू शकतात. यासोबतच पोस्टमॅन पेन्शनधारकाकडे जाऊन पेन्शनधारकांच्या घरी DLC बनवण्याची प्रक्रिया पूर्ण करेल. मार्गदर्शक तत्वानुसार EPS 95 पेन्शनधारक आता त्यांच्या सोयीनुसार वर्षाच्या कोणत्याही वेळी डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतात. लक्षात ठेवा, डिजिटल लाईफ सर्टिफिकेट सबमिट केल्याच्या तारखेपासून एक वर्षासाठी वैध असेल. धन्यवाद.